News zero four Maharashtra Marathi. Kalyan Lok Sabha खासदार माननीय श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त खारभूमी मैदान खारेगाव येथे लोकनाथ कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्याप्रसंगी शिवसेना नगरसेवक कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला पाहणी करताना.
ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने या स्पर्धा होत आहेत. या इथं जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेना ही शिवसेनेची संघटना आहे आणि या शिवसेनेच्या संघटनेतून उद्या सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि नऊ तारखेला आमच्या पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. ही स्पर्धा चार तारखेपासून चालू होईल सन्माननीय खासदारांच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि नऊ तारखेला सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवशी ही स्पर्धा समाप्त होईल. या स्पर्धेसाठी एकूण अडीचशे संघ ठाणे जिल्ह्यातून आणि इतर ठिकाणाहून आलेले आहेत. महाराष्ट्र राज्यस्तरीय ही स्पर्धा आहे आणि विशेष बाब म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या सर्व शाळा, जवळजवळ सर्व शाळा या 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 स्पर्धेमध्ये येत आहेत आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी त्यांच्या नाश्त्यापासून, त्यांच्या जेवणापासून आणि मेडिस मेडिकल उपलब्धता त्यांना दिलेली आहे. या अगोदर ही स्पर्धा ठाणे जिल्ह्यामध्ये होत होती, परंतु आम्ही त्यांना कळवा शिवसेनेच्या वतीने विनंती केली की ही स्पर्धा आपल्या कळव्यामध्ये हा कबड्डीचा थरार जो ठाणे जिल्ह्यात होत होता, ठाणे आपल्या तलावपालीच्या तिथे होत होता, तो कळव्यातील लोकांना दिसावा आणि ठाणे जिल्ह्यातील जे कुमार गटातून किंवा ओपनमधून जी मुलं खेळणार आहेत ते या चांगल्या स्पर्धेतून कुठेतरी आपल्या जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव उंचावतील आणि ह्या स्पर्धेचं नाव उंच करतील, त्याचप्रमाणे देशाचं नाव उंच करतील, अशा हेतूने या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
जवळजवळ शालेय आणि खुले वर्ग बघितले तर जवळजवळ शंभर ते दीडशे गट इथे खेळायला खेळाडू असतात. त्यांना मेडिकल फॅसिलिटी, ॲम्ब्युलन्स इथे चोवीस तास बाहेर उभी असते. गेल्या वर्षी पण काही खेळाडूंना इथे इजा झाली होती तर त्वरित आम्ही त्यांना मेडिकल उपचार दिलेले आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर डॉक्टर चोवीस तास इथे अवेलेबल असतो. त्याप्रमाणे अजून काही इमर्जन्सी असेल त्याची पण आम्ही पूर्णतः काळजी घेतलेली आहे.
आपला मातीतला खेळ आहे. मला वाटतं की महिलांचा संघही मोठ्या प्रमाणात इथे येत राहतात आणि ही ठाण्यात स्पर्धा होत होती इतके वर्ष, पण आज ही स्पर्धा इथे कळव्यात आयोजित केलेली आहे, तर त्या तीही आनंदाची बाब आहे आमच्यासाठी. आणि निश्चितच आम्हा सगळ्या कॉर्पोरेटर्सचा इथल्या ह्याला पाठिंबा असेल आणि जास्तीत जास्त संघ कसे येईल याच्यासाठी आम्ही शिवसेना सगळेच त्यासाठी प्रयत्नशील असू.
डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी या खारेगावच्या मैदानासाठी पाच करोडाची निधी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आणि आत्ता ह्या स्पोर्ट्स क्लबचं काम चालू होणारच आहे लवकरच. कलेक्टराच्या मंजुरीसाठी आम्ही थांबलेलो आहे. ऑलरेडी निधी वगैरे मंजूर होऊन ऑलिम्पिक दर्जाचा इथे स्पोर्ट्स क्लब हो- होणार आहे आणि ह्या वर्षापासूनच या कबड्डी स्पर्धा आपल्या महाराष्ट्राच्या लेवलमधून आपण जी सुरुवात केलेली आहे, तर भविष्यात नक्कीच या स्पोर्ट्स क्लबच्या किंवा ऑलिम्पिक दर्जाचा जो आपला स्टेडियम टाईप इथे ज्या खारलाईन भूमीमध्ये होणार आहे, तिथे नक्कीच पुढे महाराष्ट्र नाही इंटरनॅशनल लेवलच्या, जसं बॉम्बेमध्ये आपण एन एस I ग्रुपचं बघितलं की प्रो कबड्डी वगैरे होतात, तर मोठा हा जर स्टेडियम टाईप इथे जर झाला तर नक्कीच आम्ही ते प्रो कबड्डीचा पण कन्सेप्ट या खारेगाव कळवामध्ये करण्याचा प्रयत्न करू. भविष्यात डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या सहकार्याने आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या वर्षी आम्ही त्या कबड्डी इथे स्पर्धा चालू करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून नॅशनल लेवलच्या कबड्डी स्पर्धा या खारेगाव कळव्याच्या स्पोर्ट्स क्लबमध्ये होतील.